नमस्कार मित्रांनो, विस्टा, मांझा, अल्टो, थार, ओमनी यांचा रिव्ह्यू आपण घेऊन आलो. व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका, याच्यामध्ये तुम्हाला डिटेल्स समजणार नाहीत. महिंद्रावाल्यांची थार DI गाडी आहे. MH 42 K 7479 number आहे. मॉडेल 2014चा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचा इन्शुरन्स फुल आहे. थार गाडी आहे महिंद्रावाल्यांची. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. लेदर सीट कुशनमध्ये गाडी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 5,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन व्हिजिट केला, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. अशाच पद्धती व्हिडिओ तुम्हाला डेली रोज सकाळी 8 वाजता पाहायला भेटतील. मारुतीवाल्यांची ओमनी गाडी आलेली आहे आपल्याकडे स्वराज मोटर्स यांच्याकडून. MH 13 BN 6295 number आहे. मॉडेल 2015चा आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. पेट्रोल प्लस LPGवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. सोनीची म्युझिक प्लेअर गाडीला आहे. लेदर सीट कुशन गाडीला आहेत. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. 2,75,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेलं आहे. लोकेशन सेमच असणार आहे. स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9403910043 नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ प्ले होत असतानाच नंबर तुम्हाला खाली दिसत असतो, त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स भेटून जातील. अशाच पद्धतीने व्हिडिओ आपण डेली रोज सकाळी 8 वाजता न चुकता एक व्हिडिओ अपलोड केला जातो. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, मित्रांना फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना भेटून जाईल. अल्टो 800 LXIमध्ये आहे. 2018चं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. रनिंग झालेलं आहे 72,000 किलोमीटर. 3,60,000 गाडीची प्राईस कोट केली आहे. निगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9823972323 नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच जाता आता लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. टाटावाल्यांची इंडिगो मांझा क्वाड्राजेटमध्ये गाडी आहे. डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. दोस्ती मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. मॉडेल असणार आहे 5 2010चं मॉडेल आहे. पाचव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. ऑल पेपर गाडीचे क्लिअर आहेत. ऑल गाडीला ऑल पॉवर विंडो आहेत, पॉवर स्टेअरिंग आहे, चिल्ड ACमध्ये गाडी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केले 1,45,000 रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे दोस्ती मोटर्स, पुसेसावळे येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 7709136878 नंबर आहे. नेक्स्ट गाडी आहे टाटा इंडिका विस्टा क्वाड्राजेट, डिझेलवरती गाडी आहे. मॉडेल असणार 2009चं मॉडेल आहे. सातव्या महिन्यातील फोर्थ ओनरमध्ये गाडी आहे. ऑल पेपर गाडीचे क्लिअर आहे. 2 महिने ऑल पॉवर विंडो गाडीला आहेत, पॉवर स्टेअरिंग आहे, चिल्ड ACमध्ये आहेत, फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 1,20,000 रुपये ओनली. निगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. दोस्ती मोटर्स, पुसेसावळे येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 7709136878 नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला व्हिडिओला नक्की जाता तर लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.